नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून The One हे कार्ड, त्याचा सखोल अर्थ, प्रतिमेचे विश्लेषण आणि त्याची प्रकाश आणि सावली बाजू आणि याचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, हे कार्ड तुम्हाला काय संदेश देत आहे. The One हे कार्ड सर्वोत्कृष्ट एकतेचं, अखंडतेचं आणि सर्वांमध्ये एक असलेल्या चेतनेचं प्रतीक आहे. हे दर्शवतं की संपूर्ण ब्रह्मांड, सर्व अनुभव, सर्व भावना आणि सर्व अस्तित्व एका बिंदूत विलीन होतात. त्या बिंदूला the one म्हणतात. हे कार्ड ईश्वर, दिव्यता, युनिटी आणि उच्च सत्याशी जोडलेलं आहे. तुमचं मन, शरीर आणि आत्मा तिन्ही आता एका डिव्हाइन कॉन्शियसनेसकडे वळत आहेत. आता आपण बघणार आहोत या प्रतिमेचे विश्लेषण, Imagery Explanation. कार्डमध्ये एक गडद बहुभुजासारखा काळा आकार आहे. हा ब्रह्मांडाचा भौतिक रूप किंवा काळस्थळाचं प्रतिनिधित्व करतो. त्याच्या मध्यभागी एक तेजस्वी प्रकाशमान केंद्र आहे, जे चेतना, आत्मा किंवा उच्चतम दिव्यता सूचित करतं. या प्रकाशापासून किरणं बाहेर पसरताना दिसतात, जणू संपूर्ण सृष्टी या केंद्रबिंदूपासून उद्भवली आहेत. त्यामधून एक प्रकारचं अद्वैत आणि संपूर्णतेचं दर्शन घडत आहे. काळ्या पार्श्वभूमीवर हे तेज अधिक स्पष्टपणे जाणवतंय. अंधारामध्ये प्रकाशाचं खऱ्या अर्थाने दर्शन होत आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे असणारी जी जर्नी आहे, जो प्रवास आहे, ते ते दर्शवतंय. आता आपण बघणार आहोत प्रकाश आणि सावली बाजू, म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा हे प्रकाश बाजू म्हणजेच सकारात्मक पैलू दर्शवतं. याचा अर्थ काय होतो? तुम्ही आता एका अद्वैत अवस्थेत प्रवेश करत आहात, जिथे द्वैत नाही, तुलना नाही, फक्त एक अनुभव आहे. हे कार्ड सूचित करतं की तुम्ही आध्यात्मिक दृष्टिकोनातून एका उच्च पातळीवर पोचलेले आहात. तुमचं अस्तित्व, तुमचा हेतू आणि ब्रह्मांड याचं एक अतूट नातं तुम्हाला जाणवत आहे. तुमचं अंतःकरण आणि ज्ञान आता एकरूप होत चाललेलं आहे. आता आपण बघणार आहोत शॅडो ॲस्पेक्ट म्हणजे सावली बाजू. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा हे नकारात्मक पैलू दर्शवते, म्हणजेच शॅडो ॲस्पेक्ट, सावली बाजू. तुम्ही कदाचित इतक्या आध्यात्मिक गूढतेमध्ये अडकले आहात की वास्तवात वावरायला कठीण जातंय. स्पिरिच्युअल बायपासिंग म्हणजे भावनात्मक आणि मानसिक वास्तव टाळून फक्त दिव्यता गृहीत धरणं, अशा अवस्थेत तुम्ही असू शकता. तुम्ही स्वतःला वेगळं, श्रेष्ठ किंवा अलिप्त समजू लागलात तरीही ते एक इल्युजन आहे.
The One म्हणजे अहंकार विरहित अनुभव, पण सावलीत तो अहंकार अधिक गहिरा होतो. तर या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे, ते आता आपण बघणार आहोत. हे कार्ड तुम्हाला सांगतं की तुम्ही तुमच्या आयुष्यातील एका अशा टप्प्यावर आहात जिथे तुमचं अंतरंग पूर्णपणे बदलतंय. तुम्ही बहुतेकदा वेगळं, एकटं किंवा सगळ्यांपेक्षा वेगळं वाटलेलं असेल, पण तुम्हाला आता जाणवतंय की तुमचं वेगळेपण ही एक इल्युजन होतं, कारण तुम्ही द वनचा एक भाग आहात. तुम्ही इतरांशी, ब्रह्मांडाशी आणि ईश्वराशी एकरूप होत आहात. हे कार्ड सूचित करतं की तुमचं अस्तित्व फक्त वैयक्तिक नाही, ते सार्वत्रिक आहे. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? The One म्हणजे तुम्ही आणि तेच सर्व आहे. हे कार्ड सांगतं तुम्ही वेगळे नाही, तुम्ही सर्वांमध्ये एक आहात. सर्व तुमच्यात आहेत. ज्या क्षणी तुम्ही ही एकता ओळखता त्या क्षणी द्वंद्व संपतं. जगाशी एक होण्यासाठी आधी स्वतःशी एक व्हा. तुम्ही त्या अखंड प्रकाशाचे एक टोक आहात, आता त्यात पूर्णपणे शिरा. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.